फैजपूर शहरातील आठवडे बाजार भागात आमच्या दुकानासमोर दुकान लावू नको अशा बोलल्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून एका चोवीस वर्षीय तरुणाला आठ जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्याला ठार मारून टाकण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक एकोणतीस octomber बुधवार रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक एकोणतीस octomber रोजी रात्री अकरा वाजून सदोतीस मिनिटाला आठ जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. faijpur शहरात आठवडे बाजार आहे. या आठवडे बाजार भागात दर्शन रेडीमेड कापड दुकानासमोर दुकानासमोर दुकान लावू नको अशा सांगण्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून तेजस श्रीकांत गुरव वय चोवीस वर्ष या तरुणाला तेजेंद्र इच्छाराम साळी, अशोक इच्छाराम साळी, राजू रमेश बोके, विक्की जोगी, जयेश तेजस साळी, लतेश किशोर साळी, देवा इच्छाराम साळी व शुभम गोपाळ साळी या आठ जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि तू आमच्या नादी लागला तर तुला सोडणार नाही अशी ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात आठ जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार ज्ञानेश्वर चौधरी करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.